स्टार प्रवाहावरील Tharla Tar Mag या मालिकेने नुकतेच नऊशे भाग पूर्ण करून एक नवीन टप्पा गाठला. या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. मालिकेतील प्रत्येक पात्र ही प्रेक्षकांना आपलीशी वाटतात. पण काही दिवसांपूर्वीच सर्वांची लाडकी Purna Aaji म्हणजेच अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं अकाली निधन झालं. तेव्हापासून आतापर्यंत या मालिकेत अजून तरी पूर्णा आजीचं पात्र दाखवण्यात आलं नाहीये. याबाबत मालिकेच्या निर्मात्या अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांनी सांगितलंय की आम्ही अजूनही त्या दुःखातून बाहेर पडलेलो नाही, पण मालिकेची गरज यामुळे Purna Aaji या भूमिकेसाठी नवीन पात्र शोधावंच लागणार. सध्या तरी आम्ही यावर कोणताच विचार केला नाहीये. दरम्यान सोशल मीडियावर Purna Aaji यांच्या भूमिकेसाठी रिप्लेसमेंट म्हणून अनेक वेगवेगळी नावं समोर आली. त्यात रोहिणी हट्टंगडी, सुहास परांजपे यांसारख्या अभिनेत्रींची नावं सुद्धा समोर आली. आता आणखी एक नाव समोर येत आहे. या अभिनेत्रीने नुकतंच स्टार प्रवाहाच्याच मालिकेत आजीची भूमिका साकारली होती. काही दिवसांपूर्वीच त्यांनी या मालिकेला निरोप दिल्यामुळे त्या आता Tharla Tar Mag मध्ये दिसू शकतात असा अंदाज प्रेक्षकांकडून वर्तवला जातोय. ही अभिनेत्री म्हणजे swati chitnis. तर शेवटच्या स्टार प्रवाहावरील Tu He Re Maza Mitwa या मालिकेत अर्णवच्या आजीच्या भूमिकेत दिसल्या होत्या. मात्र नुकतीच त्यांनी ही मालिका सोडली आहे. त्यानंतर आता त्या Tharla Tar Mag या मालिकेत Purna Aaji म्हणून एंट्री घेऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर अनेकांनी swati chitnis या सुद्धा पूर्णा आजीच्या पात्राला न्याय देऊ शकतात असा विश्वास वर्तवलाय. तेव्हा स्वाती यांना पूर्णा आजीच्या भूमिकेत पाहण्यास तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.